गेल्यानंतर सुद्धा गेली 4 महिन्यानंतर आणखीनही दुष्काळ जाहीर झालेला नाही आहे. आणि दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपल्याला मदत करायला पाहिजे, ह्या सरकार केवळ हेक्टरी 85 रुपये गुंठा शेतकऱ्यांना मिळेल एवढी तुटपुंजी यांनी मदत जाहीर केलेली आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बघतो आहे, सरकारची अनास्था काय आहे जरा बघा. महाराष्ट्र सरकारचं आयुक्त कार्यालय आपण घेरलं, आयुक्त आपल्याला भेटायला तयार नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कुठे गायब आहे? महाराष्ट्राचे मंत्री कुठे गायब आहेत? महाराष्ट्रातली माणसं हे मशगूल आहेत भांडवलदाराच्या सेवेमध्ये. आणि म्हणून महाराष्ट्रातला शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी, शेतमजूर आज या ठिकाणी आपले कैफत घेऊन आलेला आहे. शेतमजुरांना गेली 4 महिने त्यांना रोजगार नाही, त्यांना 25,000 रुपये महिना दिला पाहिजे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्राचे मराठवाड्याचा शेतकरी यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी दुष्काळ जाहीर केला पाहिजे, त्याचा सातबारा कोरा केला पाहिजे. आणि या देशातला अन्नदाता गेली 30-40 वर्ष या शेतकऱ्याच्या भांडवलदारी कॉर्पोरेट धार्जनी धोरणामुळं लाखोच्या संख्येने शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी महिला आत्महत्या करतायत, मजूर आत्महत्या करतोय. आणि या देशातला सरकार हम दो हमारे दो यांची सेवा करते भावांनो. आणि म्हणून मराठवाड्यामधला शेतकऱ्यांना तात्काळ उभं करणं, त्याच्या पाठीशी महाराष्ट्रातला सरकार उभं राहणं, महाराष्ट्र आणि मराठवाड्यातली सगळी माणसं, जी माणसं सुखी आहेत ती सगळी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणं हे आता काळाची गरज आहे. एका बाजूला शेती पिकाचे भाव वाढले जात आहेत, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनीच्या किमती वाढवल्या जात आहेत. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव पाडायचे, त्यांना जमिनी विकायला भाग पाडायचा आणि संपूर्ण जमिनी काढून घेऊन या देशातल्या दानी अदानी अंबानीला देण्याचं काम या देशातला केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार करतोय मित्रांनो. आणि म्हणून जमिनीवर यांचा डोळा आहे. या देशातला मराठवाड्यातला तरुण याला रोजगार नाही, याला रोजगार दिला पाहिजे. आज सरकार रोजगार देऊ शकत नाही. रोजगार देणारे सगळे उद्योगधंदे असतील, रोजगार देणारे सगळे कारखाने असतील, आज यांनी खाजगीकरण केलं, उदारीकरण केलं. आणि म्हणून या मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला जवान पोरगा आज पूर्ण बेकार झालेला आहे. तो आपली बेकारीने मरतो आहे, त्याचा बाप आत्महत्या करतो आहे. आणि म्हणून अशा वेळेला बापाला वाचवणं, पोराला वाचवणं ही गरज असताना या महाराष्ट्राचं सरकार जाती जातीमध्ये आपल्याला बंदिस्त करतो आहे. आमचा तरुण आज खरं तर बापासाठी लढायला पाहिजे, शेतीसाठी लढायला पाहिजे, मातीसाठी लढायला पाहिजे, रोजगारासाठी लढायला पाहिजे, दुष्काळासाठी लढायला पाहिजे, कर्जमाफीसाठी लढायला पाहिजे. पण आज तो जातीसाठी लढतो आणि सरकारचं जे नाकामयाबी आहे, सरकारच्या सगळ्या जातीवाद्यांना, धर्मांध शक्तींना सगळ्या पद्धतीने मदत करतोय. जातीचे आणि धर्माचे ठेकेदार एक होऊन देशाच्या शेतकऱ्यावर प्रेम करण्याची गरज आहे. कोणी म्हणतो अल्लाह, कोणी म्हणतो महादेव, म्हणजे महादेवावर प्रेम करा, कोणी म्हणतो अल्लावर प्रेम करा. आणि हे प्रेम करण्यामध्ये ह्या दोघांमध्ये सगळं तुंबून महाराष्ट्र जसं काय मराठवाड्यात दुष्काळ पडलेला नाहीये, मराठवाड्यातला शेतकरी आज कर्जबाजारी नाही आहे, अशा पद्धतीने सगळे दंगे आणि झगडे लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस सरकार करतो आहे. आणि दुसऱ्या बाजूला सुरजागड असेल, दुसऱ्या बाजूला आमच्या महाराष्ट्राचा वाढवणसारखं प्रकरण असेल, आमच्या मराठवाड्यामधला जो शक्तीपीठ मार्ग आहे, 85,000 कोटी रुपये त्यांना द्यायला तुमच्याकडे आहे. कुंभमेळ्यासाठी तुम्हाला 14,000 कोटी रुपये तुमच्याकडे आहे. काय झाला देशाच्या पोशिंद्याला? 2,250 कोटी रुपये तुम्ही देणार, कोणावरती उपकार करताय? अरे म्हणून ताज बदल दो, ताज बदल दो, सारे बेईमानों का राज बदल दो, गुंडों का राज बदलना है, संविधान को बचाना है. संविधानाचे दुश्मन, आरक्षणाचे दुश्मन, आरक्षणाच्या नावानं वेगवेगळ्या जाती जाती धर्मामध्ये आज युद्ध पेटवून दिलेलं आहे आणि बेफिकीरपणे विदेश दौरे ह्यांचे चाललेले आहेत. बेफिकीरपणे या महाराष्ट्रातल्या मुठभरांचं सगळी दौलत आणि संपत्ती वाढेल अशा पद्धतीने ते सगळे कामाला लागलेले आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्याला एकजूट करून येणाऱ्या काळामध्ये क्रांतीकडे जावं लागेल. आरक्षणाचा मुद्दा प्रचंड पेटलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे. संविधानामध्ये सामाजिक न्यायाची भूमिका आहे. त्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेला आपण ही पॉझिटिव्ह घेऊन समोर आपण सगळे जाऊया. मराठवाडा दुष्काळ झाला पाहिजे. मराठवाड्यात शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली पाहिजे. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना ताबडतोबीनं शेतमजुरांना, कामगारांना उभं करण्यासाठी तिजोरी खोललं पाहिजे, असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी जो आयुक्त आज या ठिकाणी नाही, काय हाल आहे महाराष्ट्राचं? असंच सरकार असेल फार काही टिकणार नाही. तरुण पोरांनो, आपल्याला आपल्या जीवनामध्ये बदल करणं आहे, क्रांती करणं आहे. क्रांतीकडे आपण वाटचाल करूया आणि सगळ्यांना आपण सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये प्रचंड आपली ताकद उभी करूया. सर्वांना परत एकदा लाल सलाम, जय भीम आणि धन्यवाद.